ते वडील पहिलं कडबाचा व्यापार करायचे, दुसऱ्याच्या गाड्या वगैरे भरून द्यायचे.
म्हणजे दुसऱ्या व्यापाऱ्याच्या गाड्या भरून द्यायच्या.
2 वर्ष झालं आपलं कडबा कुट्टी चालू आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये माल सप्लाय करतो. तर आपलं एवढंच काम आहे की आपण स्वतःहून त्याच्यामध्ये वेळ देतो, स्वतःहून राबतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांच्या पोरासाठी खास असणार आहे, कारण शेतकऱ्यांची पोरं सुधारले पाहिजेत आणि उद्योगाला लागले पाहिजेत आणि कुणाचं ना कुणाचं तरी अनुकरण केलं पाहिजे, असाच आजचा व्हिडिओ असणार आहे. पाटोदा तालुक्यातील कुसळंब या छोट्याशा खेडेगावात माऊली पवार नावाच्या एका शेतकऱ्याच्या पोरानं कडबा कुट्टीचा हा माळरानावर कारखाना टाकला आणि याच जाग्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात तो माल पुरवतो. मग कोणकोणत्या कडब्याची कडबा कुट्टी करतो, महाराष्ट्रात कुठं कुठं विकतो, त्याचे दर कसे आहेत आणि माऊली पवार यांचा हा व्यवसाय कसा चालतो, आज आपण पाहणार आहोत. माऊली, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातले आपले शेतकरी, त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार, मी माऊली पवार, जाधव पाटील कडबा कुट्टीमध्ये आपलं स्वागत आहे. मी कुसळंब, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणाहून आहे.
जाधव पाटील, एक गोष्ट आहे की तुमचं जे वय आहे, या वयात पोरं राजकारणाच्या किंवा राजकीय लोकांच्या मागे फिरण्यात वेळ घालतात. आपण कडबा कुटी सुरू केली पाहिजे ही संकल्पना कसं काय सुचली किंवा सुरुवात कशी झाली त्याची, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आमचे वडील पहिलं कडबाचा व्यापार करायचे, दुसऱ्याच्या गाड्या वगैरे भरून द्यायचे.
म्हणजे दुसऱ्या व्यापाऱ्याच्या गाड्या भरून द्यायच्या.
दुसऱ्या व्यापाराचे गाड्या वगैरे भरून द्यायचे. त्याच्यानंतर असंच आमचे एक पुण्याचे जाधव पाटील म्हणून आहेत, त्यांनी एक गाडी घेऊन दिली आम्हाला पिकअप. त्याच्यानंतर आम्ही मग त्यांना कडबा सप्लाय करायचो पूर्ण.
कडबा.
कडबा सप्लाय करायचो. हे असं कालांतर आमचं भरपूर दिवस चालत गेलं. त्याच्यानंतर मग स्वतःहून प्लॅन आला डोक्यात की बुवा आपण पण एक कडबा कुट्टी चालू करायला पाहिजे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्यांचं थोडा अभ्यास करून त्यांचं म्हणजे हे घेऊन आपण एक कडबा कुट्टी उभा केली. आता 2 वर्ष झालं आपलं कडबा कुट्टी चालू आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये माल सप्लाय करतो.
आता कोणकोणत्या कडब्याचे कुट्टी करतात, त्यात प्रकार कोणते कोणते कडबा असतो?
नाही, आता सध्या तर ज्वारीचाच कडबा. आता ज्वारीमध्ये 2-3 प्रकार आहेत.
कोणते?
एक बेदरी, एक जूट, हे असे एक 2-3 प्रकार चालतात. आपण गावरान टाईप एक बेदरी ज्वारीचं कुट्टी करतो.
म्हणजे फक्त ज्वारीच्या कडब्याचीच.
हा, जेणेकरून बघ जनावरांना पण चारा असा मऊसूद लागेल खायला, स्वादिष्ट लागेल, या प्रकारचे आपल्याकडे कुट्टी होते.
अच्छा, आता हे तीन जे प्रकार सांगितले त्या तिन्ही प्रकारामध्ये सगळ्यात सगळ्यात चांगला जनावरांसाठी खायला कोणता कडबा?
हो.
नाही, जुटचाच कडबा एकदम कडक राहतो आणि बिदरीचा कडबा एकदम भारी राहतो खायला, मौसूद कडबा, जेणेकरून गुरं पण त्या हिशोबाने आवडीने खातात त्याला.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
हो
आता ह्याला कडबा कुट्टी करायला तर कडबा लय भरपूर लागतोय.
हो.
आता मग हे कडबा आणतात कुठून, गोळा कसं करतात, कुठून कुठे येतो कडबा?
नाही, आता गोळा करण्याचं एक आपल्याकडे 2-3 ट्रॅक्टर आहेत, 2 ट्रॅक्टर स्वतःचे आहेत आपले.
हा
ते ट्रॅक्टर पण सीझनला आपल्या इथून माल गोळा करतो आपण, काही माल स्टॉक करतो जेणेकरून आपला अर्धा सीझन पुरण.
हा हा.
आणि जे व्यापारी लोक असतील त्यांच्याकडून काही खरेदी करतो आपण, त्यांच्या गाड्या पण आपण घेतो काही आणि काही आपल्या पण गाड्या, जेणेकरून आपलं रोजच्या 2-3 गाड्या 10 टनाच्या आसपास आपल्याला रोजचा माल लागतो.
किती रोज?
10 टन रोज, 10 टन.
10 टन?
आपल्याच घरच्या 2-3 पिकअप आहेत ते पण चालू असतात आणि बाहेरचं पण भाड्याने पण लावतो आपण.
हा. अच्छा, म्हणजे परिसरातला कडबा स्टॉक करायचा जे आपला अर्धा सीझन जाईल आणि अर्धा जे सीझन कमी पडतोय ते व्यापाऱ्याकडून घ्यायचा.
हो हो, व्यापाऱ्याकडून.
आता बाहेरून व्यापाऱ्याकडून कुठून कुठून माल येतो, म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून?
आता काल आपल्याकडे पाहिलं तर कर्नाटकहून गाडी आली होती आपली, एक कर्नाटकहून आली.
कर्नाटक. अरे बापरे. हं, हं,
आता जेणेकरून एक बाहेरून चिंचोलीच्या कादा चिंचोली वगैरे तिथल्या गाड्या काय असतात ती बी आपल्याला माल पुरवतात आणि बीडच्या वगैरे 1-2 गाड्या आहेत ते पण आपल्याला माल पुरवतात.
हं, हं, हं. अच्छा, आता एक गोष्ट सांगा की एक समजा एक ट्रक धरले आपण किंवा एक ट्रॅक्टर, तर एका ट्रॅक्टरमध्ये किती कडबा असतो आणि त्या कडब्यापासून किती किलो कुट्टी तयार होती, त्याचं गणित कसं आहे?
आता एका ट्रॅक्टरमध्ये साधारणतः एक 400-500 पर्यंत समजा लहान मोठा साईजवरती माल भर असतो समजा 600 ते 700.
हा, 600 ते 700. हा, त्याला जर वजनात कुट्टी म्हणलं तर किती भरती त्याची कुट्टी?
आणि आता वजनात काय होतं, जर पेंडी जर मोठी असेल, डबल आळ्याची जर पेंडी असेल तर एक 3-4 किलोच्या आसपास सरासरी पेंडी बसते ती. आणि जर लहान असेल तर एक 2-3 किलोच्या आसपास.
हा हा हा. अच्छा, म्हणजे पिंडीवर डिपेंड आहे ते.
हां, पेंडीवरती डिपेंड, समजा लाईन मोठ्या साईजच्या पेंडीवरती.
आता इथं जे कारखाना आपण जे सुरू केला आता, तर या कारखान्यामध्ये एका दिवसाला किती कुट्टी करता तुम्ही कडब्याची?
ना आता साधारणतः आपलं मशीन पाहायला गेलं तर एका तासामध्ये 3 टन माल कापतं ते.
एका तासाला 3 टन?
एका तासामध्ये 3 टन. हां, त्याला 6-7 माणसं लागते टाकायला, तेवढ्या स्पीडने घेतं माल ते.
अच्छा. हा हा. म्हणजे एका तासाला 3 टन म्हणल्यावर तुम्ही एका दिवसात भरपूर मटेरियल होतं.
हां, 10-20 टनापर्यंत टार्गेट आहे आमचं एका दिवसाचं, 20 टन.
एका दिवसाला 20 टन.
हां,
सीझन मध्ये किती माल करता तुम्ही?
सीझनमध्ये आपले एक 15 टनाच्या आसपास रोजचा आपला माल कटिंग होते, तेवढा माल सेल पण होतो पुढं सीझनला.
हा. अच्छा. आता सगळ्यात महत्वाचं हे तुम्हालाच नाही तर सगळेजण म्हणते तेव्हा माल तयार केला, माल तयार केला, आपण माल बी तयार करून विकायचा कुठं? आता एवढं जर माल तयार करतात तर विकण्याचे सोर्स कसे, ते विकता कुठं कुठं हे?
नाही, आता आपला माल एकतर जास्त करून पुण्याला चालतो आणि पुण्याला जर थोडंफार कमी गिराईक जर कमी जास्त भावाचं जर कमी जास्त वाटलं तर आपण मुंबईला माल सेल करतो.
अच्छा. हं हं. अच्छा.
आणि मुंबईला पण नाही व्यवस्थित वाटलं तर सातारा पण. जर आपली एक गाडी पुण्याला चालू असते, 2 गाड्या, एक गाडी मोठी आहे सर मुंबईला चालू असते, बाकीचे 1-2 पिकअप आपले लोकलला, सातारा म्हणा, वाई म्हणा, महाबळेश्वरला, तिकडं संभाजीनगर, राहुरी, तिकडं शिर्डी, हा महाराष्ट्रातच जातो, नांदेडला पण जातो आपला माल तिकडं.
हं. अच्छा. हा, म्हणजे महाराष्ट्रातच सगळ्या. आता अच्छा, आता मला सांगा की ही जी तुम्ही तयार कुट्टी केलेला जे माल आहे तो किलोवर देता की भोतावर देता समोर?
नाही, किलोवरती, किलोवर.
अच्छा. आता मुंबई, आता दूध उत्पादक शेतकरी तर खेड्यात आहेत, मग मुंबई पुण्याला हे माल घेतं कोण नेमकं?
हो. नाही, मुंबई पुण्याला पाहायला गेलं तर ग्रामीण ठिकाणी आपल्याकडे कमी गोठे आहेत. म्हणजे दुधाचे गोठे जे गवळी लोक जे आहेत ते कमी प्रमाणात आहेत.
दुधाचे गोठे. खेड्यानी
आपल्याकडे खेड्यातल्या लोकांना काय आहे, सगळं सोर्स असून बी ते त्याच्यात उतरत नाहीत.
करत नाहीत.
आता शहराच्या ठिकाणी पाहायला गेलं तर ज्यांना जागा नाही ते दुसऱ्याची जागा भाड्याने घेऊन 2-2, 3-3 हजार म्हशीचे तबेले उभं करतो.
3-3 हजार म्हशीचे.
एक एक, हा, 3-3 हजार म्हशीचे, आणि जेणेकरून त्यांचं सगळं बाहेरून करून घेतात ते. ते स्वतः एक पण हात पण लावत नाही कशाला. त्यांचं 2-2, 3-3 हजार लिटर दूध एक एका दिवसाचं, आणि जेणेकरून त्यांना आपण हा एक एक गवळ्याचं.
एक एका गवळ्याचं. अच्छा, मग हे प्रत्येक जे तुमचे संपर्क असतील त्यांना हे तिथून विकायचं, म्हणजे आपण पोच देतो ते.
हा हा, पोच देतो आपण त्यांना.
आता खास करून आता महाराष्ट्रातले बरेच शेतकरी किंवा दूध उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ बघतात, तर मला सांगा की तुमची जर किलोवर जर कुटी द्यायची म्हणलं तर पोच कशी किलो नसती? कारण हे भाव सगळ्यांना पाहिजे. समजा एखाद्याला घरी धरा की पुण्यात पाहिजे, ती कशी किलो देता पोच?
नाही, आता पाहायला गेलं तर काय होतं, आता सीझन फार संपत आलेलं आहे. आता ज्वारीच्या पेरण्या झाल्यात आता लगतच एक महिना 15 दिवस होत आलं.
हा हा हो हो हा
आता काय होतं, सीझन संपत आल्यामुळे रेट एकदम उच्चांक गाठला.
हो
यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस पण झालेला आहे.
हो हो
पुरामुळं शेतकऱ्यांचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय रेट यावेळी जरा थोडे टाईट आहे.
अच्छा,
सीझनला एक सरासरी 12-13 ते 15च्या आसपास रेट असतो एकदम किलोचा.
किलो 12-13 म्हणजे 12 ते 15च्या दरम्यान दरम्यान.
पण 12 ते 15च्या दरम्यान रेट असतो किलोचा.
हा हा
आपण पोच देतो त्या रेटमध्ये. एक 3 टनापासून पुढं क्वांटिटी असेल तर त्यांना आपण ती पोच देतो पुण्यापर्यंत.
हा हा
लोकेशन समजा पुण्याचं वगैरे असेल, सातारा असेल, या भागात समजा ऑर्डर 3 टनाच्या पुढची.
ऑर्डर 3 टनाच्या पुढची पाहिजे. अच्छा,
आणि समजा जवळ जर असेल तर थोडंफार कमीमध्ये पण देतो.
हा अच्छा, म्हणजे ट्रान्सपोर्टिंग कमी, खर्च कमी असला पाहिजे.
त्रास हा.
अच्छा,
आणि यावेळेस काय झालंय, जरा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे रेट सगळं अवघड होऊन गेलं यावेळेस.
नाही नाही, वाटोळ झालं पावसानं.
रेट आता आपण आजचा रेट जर बघितला तर आजचा रेट 20 रुपये किलो चालू आहे पुण्यामध्ये.
20 रुपये किलो,
हो.
20 रुपये किलो कुट्टी. आता मला सांगा, आपण तुम्ही जे परिसरातून शेतकऱ्याकडून जे कडबा घेतात तर ऍव्हरेज ह्या वर्षी कसा शेकड्याने घेतला होता? हजार कशा हजारानं?
नाही, यावेळेस 1800 ते 2000 पर्यंत माल सीझनला चालू होता.
हा
एक 3000 पर्यंत सीझनला चालू होता माल.
हा
त्याच्यानंतर थोडे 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 आज गेलं तर 5000 ते 7000 पर्यंत शेकड्याचा भाव आहे.
म्हणजे 100 ज्वारीचा कडबा 5,000ला, मग
100. हो हो. आता आपल्याकडे माल 7-7 हजाराने आपण स्वतः खरेदी केलाय काही काही.
7,000ला फक्त 100.
100 पेंड्या, हो.
काय कमाल. माऊली, आता ही जी कडबा कुट्टी चलती किंवा कडब्याची कुट्टी करतात, ह्याची प्रोसेस कशी असते अगदी कडब्यापासून ते गाडी भरेपर्यंत?
नाही, आता आपल्या गाड्या ज्या भरून येतात त्या सगळ्या इथं आपले शेत आहे सगळं, हे सगळे, हा, हे सगळे आपल्या शेतात उभं असतात.
हा, या समोरच्या गाड्या. हा, हे सगळ्या गाड्या सगळं आपला परिसर आहे.
हा, सगळा आपला परिसर आहे. हा, सगळ्या गाड्या लाईनला उभा असतात.
हा हा
जी पहिली गाडी येते ती तिचा नंबर लावतो आपण.
हा
जे लवकर, हा, ती गाडी इथं वरती करायची, खाली करायची.
इथं उलटायची गाडी. हम्म हं हं
तिथं 5-6 माणसं असतात, त्याद्वारे मशीनमध्ये माल पार्सल, हा, माल मशीन, हा, पेंड्याची पेंड्या मशीनमध्ये घालायचा.
इथून मग गाडी माणसाने माल उचलायचा आणि पेंड्याची पेंड्या. हा
त्या बंब्याच्या वरनं माल डायरेक्ट आतमध्ये गोडाऊनमध्ये पडतो.
म्हणजे इथून कट झाला तर बंब्याच्या माध्यमातून मध्ये पडतो.
हा, आतमध्ये पडतो माल. आतमध्ये पडून मग त्याला आतमधले वेगळे माणसं आहेत, ते आतमध्ये त्यांचे बोत भरतात आणि गाडी लोड करतात.
आता जे मजूर बोत भरते, हे किती किलोचा बोत भरतो एक?
ते एक साधारणतः 60 किलो, 55 ते 60 किलोची भरती आहे ते.
60 किलोची.
हो.
अच्छा, आणि एका गाडीत किती बोत असते ते?
एका समजा बारकी पिकअप जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये 60 बोत जाते. नायसर जर भरायला गेलं तर त्याच्यामध्ये 200 बोत जाते.
अच्छा.
आता लोकल जर टाकायचं समजा पुण्याला वगैरे जायचं म्हणलं, ऑर्डर जशी असेल त्या पद्धतीने आपण गाड्या भरतो.
अच्छा.
मोठी ऑर्डर असेल समजा तर 10 टनाची गाडी भरतो, नाही छोट्या ऑर्डरला 3 टनाची भरतो आपण.
अच्छा.
3 टन ते 3.5 4 पर्यंत येतात गाडीच्या वजन.
आता सगळ्या ही जी गाड्या तुम्ही मागवल्यात, ही फक्त तुम्ही कडबा विकत घेऊन कुट्टी करून देता का, किंवा एखाद्या शेतकऱ्याला असं वाटलं की आपल्याकडे 500 कडबा आपण फक्त कुट्टी करून घ्यायची?
नाही, आम्ही फक्त आहे ना कडबा कुट्टी करून पार्सल करू. शेतकऱ्याला वगैरे इथं काही तसं काही करत नाही, कारण हा सर्व्हिस नाही.
म्हणजे सर्व्हिस नाही म्हणायचं. अच्छा,
कारण काय होतं, आम्हालाच आमचं रेटत नाही, त्याच्यामुळे आम्हाला ते करायला वेळ पण नाही.
रेटत नाही. आता ही जी जेव्हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस साधारणतः गुंतवणूक किती लागली असेल सगळा सेटअप करण्यासाठी?
एक साधारणतः आपल्याला एक 17 लाख रुपयामध्ये आपला सेटअप उभा राहिला सगळं.
17 लाखात एवढा सेटअप उभा राहिला?
हो, गाड्या वगैरे समजा वेगळं धरून.
नाही, गाड्याचा विषयच नाही तो, आता भाड्याने आपण बघू शकतो. 17 लाख रुपयात माऊलीने हा सेटअप उभा केला आणि आज बघा हे साम्राज्य. आता सध्या काय काय ह्यासाठी जसं गोडाऊन झालं, हे कारखाना झालं, किती गाड्या आहेत, त्याबद्दल काय सांगशील? बाकीच कसं आहे?
नाही, आता त्याच्याबद्दल काय, आता इथं उभं राहिलंय गाड्याचं काम, गाड्या करतात तिकडलं काम उभा. फक्त आपलं एवढंच काम आहे की आपण स्वतःहून त्याच्यामध्ये वेळ देतो, स्वतःहून राबतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे.
शेतकरी बांधवांनो, माऊली हा शेतकऱ्याचा पोरगा आहे. शूट घेत असताना कारखाना चालू होता, तर स्वतः माऊली त्या मशीनमध्ये पेंड्या ढकलायचं काम करत होते. कारण आपण स्वतः राबल्याशिवाय लेबर काम करत नसतं, आणि लेबर जोपर्यंत मनातून काम करेल तोपर्यंत तुमचा नफा कसा वाढेल. म्हणजे हा 17 लाख रुपयात शेड केला, एवढं मोठं 17 लाख रुपयात कारखाना सुरू केला, एवढं मोठं शेड आहे आणि टनावर माल जातो. पुणे, वाई, नाशिक, संभाजीनगर, नांदेड इतक्या जागेवर त्यांचा हा माल जातो. आता मध्ये आता कडबा कुट्टी झाली, मध्ये भोत भरायला चालू आहे. नेमकी ती प्रोसेस कशी अगदी आपण थोडक्यात पाहू या. ही जी जाधव पाटील कडबा कुट्टी आहे का, या गोडाऊन मध्ये तुम्ही बघा, इकडे दाखवा, हे पूर्ण असा ढिगारा आहे, प्युअर ज्वारीचा कडबा आहे, जे की आता हे पुण्याला ऑर्डर चाललेली. त्या महिला बघता तुम्ही, या पूर्ण ह्या पाट्याच्या माध्यमातून हे बोत भरला जातो. इकडे बोत दाखवा, हे या इकडे हे पहा, साधारणतः 60 किलोचा हा बोत असतो. याच्यामध्ये ही पूर्ण कुट्टी भरली जाते. आणि सगळ्यात महत्वाचं, ही कुट्टी बघा एकदम कोरडी आणि ह्याच्यातलं एक चिपाडही वाया जात नाही. कारण आपण जर जनावराला जर कडबा टाकला का त्याचे बुडके शेंडे शेंडे खाते, बुडके सगळे जनावर वायाला घालते, त्यामुळे फायद्याचंच आहे. आणि विशेष म्हणजे ज्वारीच्या कडबाची क्वालिटी बघा, सुंदर वास येते हे बघा, एक नंबर कुट्टी. आणि अशा पद्धती हे सगळे बोत आहेत. हे गाडीची भरती झाली की गाडी भरणार आणि ती गाडी पुण्याला जाणार आहे. हे पूर्ण ढिगारा. पाटील, आता आपण जे हो ढिगारा बघतो, या इकडं आपण जे ढिगारा बघतो, हे किती गाड्या, किती टन माल असेल अंदाज?
नाही, साधारणतः एक 4-5 टनाच्या आसपास लोड आहे.
5 टन. म्हणजे आजची ऑर्डर कितीची?
आजची एक 3-3.5 टनाची. उद्याच्या गाडीमध्ये अजून थोडाफार माल कापला की उद्या 2 गाड्या भरून जातील.
हा, म्हणजे आजचा काय उरलेला, हा हा, अच्छा, म्हणजे आत्ता जर गाडी भरली तर संध्याकाळीपर्यंत त्या गोठ्यावर पुण्यात.
आजचा काय उरलेला आणि उद्याचा काय आलेला, मिळून 2 गाडीचं उद्या भरती होईल. हो.
आणि गाडीचा काटा कुठं करा, कसं कळतं तुम्हाला किती?
गाडीचा काटा आपण ज्याला माल द्यायचा आहे आपण त्याच्यासमोर काटा होतो गाडीचा पुढे.
हा, म्हणजे आपण इथं करायचं नाही.
आपण पण आपल्याला समजा किती अंदाज यासाठी करतो इकडं, आणि त्यांच्यासमोर पण त्यांना ज्यावेळेस माल द्यायचा आहे त्यावेळेस आपल्या मालाचा काटा आणि एमटी गाडीचा काटा असा करून देतो त्यांना.
हा हा हा, अच्छा, आता सगळं लेबर किती आपल्याकडं?
सगळं लेबर एक 12-13 लेबर आहे आपल्याकडे, बाहेरचं वेगळं आतलं वेगळं.
अच्छा, आता एवढं मोठं 12-13 लेबर कामाला आहे, एवढं मोठं साम्राज्य, मग स्वतः काम करा वाटतं, स्वतःच काम नाही करायला पाहिजे होतं.
नाही स्वतः का आता आजकालच्या तरुणांना काय आहे, समजा व्यवसाय टाकायचा पण काम नाही करायचं, डायरेक्ट सेट व्हायचं. पण ते काय आहे, आपण जर स्वतः काम केलं तर ते व्यवसायाला जरा वेगळी दिशा लागते, जेणेकरून आपला व्यवसाय पण चांगला वाढतो आणि त्याच्यामध्ये थोडा फरक पण पडतो.
हा,
त्याच्यामुळे आपण आपल्याला सेट व्हायचं नाही.
आपल्याला सेट व्हायचं नाही,
आपण ज्यावेळेस कामगार म्हणून राबू त्यावेळेस आपण
हे माऊलीचे विचार आहेत. माऊली सेट झाले नाहीत, माऊली स्वतः काम करतात आणि त्यांना स्वतः करा काय आवडतं. आपण जर समोर असलो तर सगळे काम व्यवस्थित चालतेत आणि कळतं तुम्हाला एक नेमकं व्यवसायात कमी जास्त काय चाललंय, बदल काय करायचे. नाही एवढं मोठं साम्राज्य म्हणलं तर माऊली सेट झाले पाहिजे होती, मोठी गाडी सगळं आहे त्यांच्याकडे, असं नाही. अंदाजे महिन्याचं उत्पन्न कसं असेल, एक युवकांना प्रेरणासाठी काय सांगा?
एक साधारणतः 1 लाख रुपयापर्यंत झाला
सगळा खर्च वगैरे जाऊन आरामात 10-5 लोकांच्या हाताला काम देऊन.
आराम.
जाधव पाटील कडबा कुट्टीच्या माध्यमातून माऊली पवार यांनी जो हा व्यवसाय उभा केला, हे जे साम्राज्य उभा केलं, या व्यवसायाच्या माध्यमातून लाख रुपयाच्या पुढं त्यांचे महिन्याचा निव्वळ उत्पन्न आहे, निव्वळ नफा आहे, मग टर्नओव्हर तर विचारू नका. या माध्यमातून या शेतकऱ्याच्या पोराने जे उद्योग सुरू केला, हा उद्योग तुमच्यासाठी प्रेरणा असणार आहे. कारण शेतकऱ्याच्या पोरानं उद्योगात आलं पाहिजे, स्वतःला सिद्ध केलं पाहिजे आणि आर्थिक सधन झालं पाहिजे, तरच त्यांना उद्याचं भविष्य आहे. नोकऱ्याच्या पाठीमागं लागून, राजकीय लोकांच्या पाठीमागं लागून कुणाचंच कल्याण झालं नाही, त्यामुळे तुमचं सुद्धा निश्चित होणार नाही. माऊली पवार यांचा जाधव पाटील कडबा कुट्टी हा उद्योग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.